आज आपण पाहणार आहोत पनीर खीचडी भात कसा बनवायचा. अगदी झटपट आणि चटकन होणारा अशी ही रेसिपी आहे. तर पनीर मसाले भात बनवण्यासाठी काय साहित्य घेतले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभे आडवे चिरून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता. तर इथे मी दोनशे ग्राम या प्रमाणात पनीर घेतलेला आहे. आता शिमला मिरची कट करून घेणार आहे. शिमला मिरची, टोमॅटो, तुमच्याकडे ज्या कोणत्या भाज्या असतील त्या तुम्ही देखील ॲड इथे ॲड केल्या तरी चालतील. मी अशा पद्धतीने बारीक असे स्लाइस करून घेतलेले आहेत. तुम्ही उभे आडवे कसे तुम्हाला हवे तसे तुम्ही त्याला कोणत्याही शेपमध्ये कट करू शकता. जे शिमला मिरचीच्या मध्ये ज्या बिया असतात त्या मी काढून घेणार आहे. टोमॅटो देखील मी बारीक करून चिरून घेतलेला आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता दोन मध्यम आकाराचे कांदे, टोमॅटो, वेलची, दालचिनी, इलायची, दहा ते पंधरा काजू, चक्रीफूल, एक मिरची व इथे मी दोन वाटी बासमती तांदूळ वापरणार आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण आता फोडणी देऊयात. तर इथे मी कुकरमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तूप ॲड केलं आहे. तुम्ही तूप किंवा बटर तुम्हाला जे काही आवडतं ते घालू शकता किंवा अदरवाईज हे स्किप देखील केलं तरी चालेल. एक चमचा जिरे, कस्तुरी मेथी व जे आपण खडे मसाले घेतले आहेत ते मी तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहे. दोन तेजपत्ता, जो आपण कांदा चिरून घेतलेला होता तो हलकासा सोनेरी रंग होईपर्यंत मी कांदा छान भाजून घेणार आहे. काजू टोमॅटो, शिमला मिरची व एक अख्खी मिरची मी न चिरता तशीच तेलामध्ये परतवून घेणार आहे. हे एक दोन मिनटं मी छान तेलामध्ये परतवून घेणार आहे, जेणेकरून ते त्या त्याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत. एक चमचा हळद, लाल तिखट, धनेपूड व बिर्याणी मसाला. आता जे आपण पनीर कट करून घेतले होते ते मी तेलामध्ये परतवून घेणार आहे. तोपर्यंत आता इथे आपण तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे व आपण जसं नॉर्मल खिचडीला जसं तांदूळ हे करतो मसाले भाताला, सेम त्याच पद्धतीने आपण तेलामध्ये परतून घेऊयात. व आवश्यकतेनुसार याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तुमच्या तांदळाच्या प्रमाणानुसार तुम्हाला पाणी कमी जास्त घेऊ शकता. चवीनुसार मीठ. आता एक दोन ते तीन मी कुकरला व्यवस्थित शिट्ट्या काढून घेणार आहे याच्या. एक ते दोन मिनिटांनी तुम्ही इथे पाहू शकता आपला पनीर पुलाव भात बनवून तयार झालेला आहे. अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.